नमस्कार मित्र मैत्रिणींनो, तुरटी बहुतेक घरांमध्ये आढळते, कारण ती जंतुनाशक म्हणून काम करते आणि त्याचे रासायनिक नाव पोटॅशियम ॲल्युमिनियम सल्फेट आहे. तुरटी केवळ तुमच्या आरोग्यासाठीच फायदेशीर नाही, तर तुरटीच्या वापराने तुम्ही करिअर, कुटुंब, पैसा, रोग इत्यादींसह अनेक समस्या दूर करू शकता. तुरटीमध्ये अनेक औषधी गुणधर्म देखील आढळतात. तुरटी पाणी शुद्ध करण्यापासून रक्तस्राव थांबवण्यापर्यंतच्या कामांमध्ये वापरली जाते. अनेक भारतीय दाढी केल्यानंतर तुरटी वापरतात, पण तंत्रशास्त्रानुसार तुरटीच्या काही युक्त्या वापरून तुम्ही तुमचे नशीब बदलू शकता. तुरटीमध्ये नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्याची आणि तुमच्या सभोवतालची सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्याची शक्ती आहे, ज्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात तुम्हाला हवे ते साध्य करू शकता. तुम्हाला माहीत आहे का, तंत्रशास्त्रानुसार तुरटीच्या काही युक्त्यांमुळे तुमचे नशीब बदलू शकते. चला तर मग जाणून घेऊया तुरटीच्या या खास युक्त्या. दुकानात, व्यवसायाच्या ठिकाणी किंवा कोणत्याही ठिकाणी काही समस्या असल्यास किंवा व्यवसाय चांगला वाढत नसल्यास काळ्या कपड्यात तुरटी बांधून मुख्य गेटवर टांगावी. असे केल्याने हळूहळू कामाच्या ठिकाणी सर्व समस्या संपुष्टात येतील आणि समृद्धीही येईल. जर तुम्ही कर्जाच्या समस्येने त्रस्त असाल आणि महागाईमुळे तुमचे उत्पन्न कमी होत असेल तर ही युक्ती नक्की करा. यासाठी सुपारीच्या पानावर थोडी तुरटी आणि सिंदूर बांधून संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोठ्या दगडाने दाबून ठेवा. हे करत असताना तुम्हाला कोणीही पाहू नये हे लक्षात ठेवा. हा उपाय तुम्हाला सलग तीन बुधवारी करावा लागेल. असे केल्याने तुम्हाला हळूहळू पैशाशी संबंधित समस्यांपासून आराम मिळेल आणि कौटुंबिक समस्याही दूर होतील. काही अडचण कायम राहिल्यास किंवा नियोजित काम रखडले तर दररोज आंघोळीच्या पाण्यात थोडी तुरटी मिसळा. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा निघून जाईल आणि तुमचे आरोग्यही चांगले राहील. तुमच्या समस्याही दूर होतील आणि तुम्ही आर्थिकदृष्ट्या संपन्न व्हाल. पोटॅशियम आणि सोडियमने भरपूर तुरटी केसांची वाढ वाढवण्यासाठी उपयुक्त ठरते. केसांची वाढ सुधारण्यासाठी खोबरेल तेलात तुरटीची पावडर मिसळून लावा. हे मिश्रण तुमच्या केसांची वाढ तर सुधारेलच, पण तुमचे केस काळेही करेल, ज्यामुळे केस निरोगी होतात. याशिवाय तुरटी पाण्यात मिसळूनही केस धुवू शकता. तुरटी अँटीबॅक्टेरियल गुणधर्मांनी समृद्ध आहे. आपल्या डोक्याच्या स्वच्छतेसाठी फायदेशीर सिद्ध होईल. यासाठी तुरटी एक कप पाण्यात रात्रभर भिजत ठेवा.
जर तुमच्याकडे तुरटी पावडर असेल तर एक मग पाण्यात तीन चमचे पावडर मिसळा आणि नंतर हे पाणी डोक्यावर टाका आणि चांगले घासून स्वच्छ करा. शेवटी साध्या स्वच्छ पाण्याने संपूर्ण डोके पूर्णपणे धुवा. अशा प्रकारे तुरटीचा वापर केल्याने डोके व्यवस्थित स्वच्छ होईल आणि कोंड्याची समस्याही दूर होईल. जर तुम्ही मुलाखतीसाठी किंवा कोणत्याही व्यावसायिक कामासाठी जात असाल तर तुरटीचे तुकडे सोबत ठेवा. तुम्हाला यश नक्कीच मिळेल आणि संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. माणसाकडे कितीही पैसा असला तरी त्याला कमीपणा जाणवतो. अशा परिस्थितीत तुरटीचा हा सोपा उपाय तुम्हाला पैसे मिळवण्यासाठी खूप मदत करू शकतो. संपत्ती मिळविण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी तुरटीने दात स्वच्छ करा. काही वेळा पाण्यात थोडे मीठ आणि तुरटी मिसळून घर स्वच्छ करा. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार सुरू राहतो. तसेच कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम राहते. बाथरूममध्ये एका भांड्यात तुरटीचा तुकडा ठेवा आणि दर महिन्याला काळजीपूर्वक बदलत राहा. असे केल्याने कुटुंबातील सदस्यांची प्रगती होईल आणि आरोग्य मिळेल. तसेच तुरटी नकारात्मक ऊर्जा स्वतःमध्ये शोषून घेते. असे केल्याने संपत्ती वाढण्याची आणि अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता असते. कुटुंबातील सदस्यांमध्ये काही कारणाने भांडणे होत असतील तर तुरटीचा हा सोपा उपाय तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. त्यामुळे पलंगाखाली तुरटी काळ्या कपड्यात बांधून ठेवावी. असे केल्याने कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील आणि सर्व सदस्य एकमेकांचा आदर करतील. घरातील बाथरूममध्ये तुरटी एका भांड्यात ठेवावी आणि ती दर महिन्याला बदलली पाहिजे. बाथरूममध्ये असलेले दूषित पदार्थही एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा उत्सर्जित करतात. बाथरूममध्ये तुरटी ठेवल्याने या ऊर्जेचा प्रभाव नाहीसा होतो. तुरटीचे पाच तुकडे घ्या आणि सहा निळ्या फुलांसह काळ्या कपड्यात बांधा आणि नेहमी खिशात ठेवा. असे केल्याने वाटेत येणाऱ्या भूताटकीच्या अडथळ्यांपासून तुमचे रक्षण होईल आणि तुमचा खिसा नेहमी पैशांनी भरलेला राहील. खिशात सुपारीच्या पानात तुरटी बांधून ठेवणे देखील चांगले मानले जाते. धन्यवाद.